हात सोड.
का बरं?
हात सोड म्हणलं तर.
का बरं?
अगं, आमची कामवाली बाई शांता यायले, माझं नाव सांगते का बायकोला? हात सोड, हात सोड म्हटलं तर. अरे बाबो, हे मारून घालते आज हिनं मला.
काय साहेब, बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
नाही नाही, असू दे, असू दे, मस्त दिसतंय नाही का? आता माझाच नवरा नाही का 12च्या 13 लफडी करते, काय करणार, माणसाची जातच मेली हलकट असती. <laughs> पण मस्त दिसतंय. गावठी मॅडम पेक्षा मॉडेल मॅडम भारी दिसते बरं का. मस्त जोडा दिसतंय. फोटो काढते तुमचे. पकडा हात, हात पकडा. भारी हात पकडला होता मॅडम तुम्ही. हो द्या. थांबा थांबा साहेब, पकडा पकडा. नाही सांगत मॅडमला, पकडा. आ, पोच द्या की दुसरी. या अजून जवळ या, या. हा, द्या, मस्त पोच द्या. हस की जरा.
हा, असं.